आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुख्य संपादक गोलंदाज शमशेर खान. लातूरच्या जळकोट येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष तथा विधान परिषद सदस्य श्री इंद्रिस नाईकवाडी साहेब यांच्या वाढदिवसनिमित्त वृक्षारोपण. दिनांक 4 ऑगस्ट 2025, वार सोमवार रोजी जळकोट जिल्हा परिषद शाळा येथे वृक्षारोपण. आयोजक जळकोट तालुकाध्यक्ष हुजूर देशमुख, जळकोट शहराध्यक्ष युनुस तांबोळी, जळकोट नगराध्यक्षिका सई प्रभावती कांबळे, जळकोटचे नगरसेवक विनायक डांगे, संदीप डांगे, जळकोट तालुकाध्यक्ष संग्राम पाटील, लातूर जिल्हा अल्पसंख्याक विभाग शफी हाशमी, शालेय समितीचे अध्यक्ष दिगंबर भोसले, शाळेचे मुख्याध्यापक टेकले पंढरीनाथ, सहशिक्षक वजे तुकाराम, लातूर जिल्हा सरचिटणीस शेख अमजद, प्राध्यापक शेख खुर्शीद, जळकोट कार्याध्यक्ष लाटवाले अहमद, युनुस चौधरी, मोमीन जमीन, लाटवाले अकबर, पठाण शरीफ, बागवान सलीम. यावेळी अनेक मान्यवर कार्यकर्ते उपस्थित होते. आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये साठी मुख्य संपादक गोलंदाज शमशेर.